येस सर सर येऊ का सर नको अरे <laughs> ए, दप, आत आल्यावर विचारतोस आत येऊ का नाही सर आणि हे काय हा पिठाने आंघोळ केलीस की काय नाही गुरुजी रस्त्यात पिठाचा डब्बा घेऊन जाणाऱ्या बाईने मला जोरात धडक दिली आणि असं झालं याने धडक दिली असणार उशीर का झाला ते सांग अहो गुरुजी काल रात्री ना मला खूप ताप आला होता अरे आणि अंग खूप दुखत होत म्हणून सकाळी उठायला उशीर झाला आणि जोरात येत होत तर त्या बाईने धडक दिली आणि हे असं झालं गुरुजी पहा ना अजूनही ताप ताप फोड फोकर अहो गुरुजी हा हाडी ताप आहे हाडाला असतो ना म्हणून बाहेरून दिसत नाही बाहेर काढे हसला म्हणजे काय माझी आजी असंच म्हणते ती एक म्हातारी आहे पण <laughs> मी मी आहे नाही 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 गुरुजी तुम्ही तर खूप तरुण आहात वा वा मला उल्लू बनवतोस तू नाही गुरुजी मला उल्लू बनवतोय उल्लू बनवायची काय गरज आहे <laughs> मला उल्लू बनवतो नाही मला नाही गुरुजी नाही काय नाही काय त्या दिवशी सांगितलं ताप आला होता म्हणून असं सांगितलं ना त्या दिवशी अहो गुरुजी हा दीर्घ आजार आहे दीर्घ आजार म्हणजे अहो गुरुजी रस्व आजाराचा भाऊ म्हणजे अहो गुरुजी टायफॉइड झालाय ना मला टायफॉइडवायला काय झालंय टायफॉइड झालं म्हणून सांग किती वेळा टायफॉइड होतो अखाव टायफॉइड चार चार महिने टायफॉइड होतो गुरुजींनी मास्तरकी केली एक काम कर घरी आईला सांग यात पाणी टाक आणि चपात्याचं पीठ मळ चल चल दा कर जग मार ली नहीं मास्टर की केली चोर, चोर, चोर। तरी पकड़ा रे बाजी पैशा ची पिछवी घेऊन पाहला रे पाहा पकड़ा पकड़ा कोणीतरी तरी काय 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 झालं आजोबा अरे बाबा माझी पैशाची पिशवी घेऊन चोर पळाला रे कुणीतरी रे बाबा त्याला हा म्हणजे आत्ता जो पळाला ना तो चोर असला पाहिजे मलाच काहीतरी के केलं पाहिजे थांब चोरा मी आलोच

अरे बाबा बा, अरे बेटा माझ्या आयुष्याची कमाई मला आणून दिलीस रे बाबा मला वाचवलंच रे बाबा हे गे हे गे, गे तुला बो हे बाबा अरेच आहेत आजोबा बक्षीस नको मला आजोबा आजोबा फक्त आशीर्वाद द्या मला आजोबा अरे मोठा हो रे यशवंत हो रे बाबा यशवंत चला जोबा मला उठवतोस का जरा हळू हळू उठा जोबा हे का हात दे उठा हात दे जरा उठा आजोबा देऊ तुझं मला करू शेतीच्या कामामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नको रे बाबा ओ बाबा बाबा फौजदार काका फौजदार ओ फौजदार काका अरे पण ए मनमत फौजदार काका बाबा काका का? तू इकडे काय करतोस काका शेताला चाललो होतो काका हे माझे बाबा सदाशिवराव रामराम साहेब नमस्कार फार हुशार मुलगा आहे तुमचा परवा प्राध्यापकाचे पैसे चोरून देणाऱ्या चोराला पकडून आमच्या हवाली केलं त्यांनी तू केलं जो हो बाबा आणि तू पैसे दिले ना त्या प्राध्यापकाला परत दिले आहे की नाही धाडसी <laughs> हार नशिबाना तुम्ही सदाशिव राह चला बरं येतो मी हय चल राम राम अच्छा मनमत आई।, आई आई आला शाळेत काहीतरी खाऊन घे नाही आई मला भूक नाही का रे बाबा आई आमच्या गुरुजींनी सांगितलंय आधी लगीन कोंडाण्याच म्हणजे म्हणजे आधी अभ्यास नंतर मग हे सगळं शाणा ग माझ अभ्यास करून घे पण आई आता काय पण आई माझी वेळी सरांकडेच विसरली घेऊन येऊ का मी ती बरं बरं जा एवढंच ना घेऊन यायचं जा आई थोर तुझे उपकार खेळण्यासाठी होतो मी पसार जायला hmm? कारण शोधतोय सोय रे नाही आई पण काय रे मानमथा काल म्हणे तू चोराला पकडून दिलस काय करणार आई तो चोर त्या म्हातार्या गुरुजींचे पैसे घेऊन पळून जात होता <laughs> अरे पण तुला काय झालं असत तर मला काय होईल अगाई मला काही होणार नाही सगळे लोक असाच विचार करतात म्हणून या चोर लोकांचं फावत अरे तसं नव्हे रे बाळा लोक चांगली नसतात धूक धरून ठेवतात अगाई मी दररोज हनुमान चालिसा वाचतो तू काळजी करू नकोस कालच फौजदार काकानी त्या चोराला पकडून गेलं बर बाबा मनमथा सांभाळून राहा बाळा काल आपण कुठे होतो इथे तस नाही रे काल आपण कुठल्या पानावर होतो मेहंदीच्या पानावर होतो गुरुजी <laughs> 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 अरे आपण काय अभ्यासात होतो काय मारते कोणाला सावकाश आपण लिंगाचे प्रकार अभ्यास करत होतो लिंगाचे एकूण तीन प्रकार आहेत उल्लिंग स्त्रीलिंग नपुसक लिंग हे लिंग, लिंग। लिंगाचे प्रकार त्यांच्या नावावरून व सर्वसाधारण सर्व नामावरून ओळखले जातात उदाहरणार्थ बैल पुलिंग काय त्रिलिंग आकाश नपुसकलिंग कळलं एवढं हळू का नाही चोरात बोलत कळलं बस महादेव साहेब उभे राहतात जरा अरे उठ लिंग कुठलं सिंवा जंगलातला पुल्लिंग राज <laughs> <laughs> आहे काय हुशार विद्यार्थी आला आपल्या शाळेत बसा बस बसा हो बसा, बसा। राणी उबीरा कोंबडी काय आहे कोंबडी पुल्लिंग गुरुजी <laughs> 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 पुलिंग बरोबर कशावरून मी महाद्याच बघून लिहिते ना त्याने पोलिंग सांगितलं म्हणून मी शिवाच्या ठिकाणी कोंबडी ठेवली आले की नाही बरोबर गुरुजी आलं सगळं <laughs> <laughs> काय बाय मुलगी आहे कसं का काय त्या ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेध मधून हो घेतला यांच्या डोक्यात काय भरलं विटा विटो सांग बा, कोंबडीचं लिंग कोंबडी ना गुरुजी कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लागली काय सॉलिड का नाही गुरुजी काय काय बोलतोस काय तू आहे अहो कोंबडी शब्द आला ना गुरुजी म्हणून कोंबडीवर गाणं म्हटलं अरे ते काय अंतक्षरी चालू आहे का तुम्हाला सिनेमातली गाणी पाठवतात अभ्यास करायला नको बस खाली उभारा तू सांग कोंबडी लिंग गुरुजी कोंबडी म्हणजे ना कोंबडी म्हणजे अंड्याची माय <laughs> माय म्हणजे स्त्रीलिंगीत झाली ना गुरुजी ओ माय गॉड का उत्तर दिलं तिकडे उभारा सांग गाढव कुठलं लिंग गुरुजी गाडव काय बोलतोय काही नाही गुरुजी गाढवच ना हा गाढव इंद्र आहे त्याला शाप मिळालाय गुरुजी मी गाडवाचं लग्न पिक्चर पाहिलंय ना गुरुजी अरे तुला गाडवा बद्दल चार पायाचा प्राणी आहे तो कुंभाराच्या आणि दोब्याच्या घरी राहतो त्याला कुंभाराचं काम देणू असेही म्हणतात असे काम करणाऱ्या प्राण्याला गाढव म्हणतात आणि काही जण विद्यार्थ्याला उद्देशूनही गाढव म्हणतात तेवढं कळत आहे मला आता ते मला काय माहिती आता उत्तर दे ना ते दाखवतो तुला गुरुजी इंगा दाखवतो इंगा शब्द राहिला गुरुजी भेटी गब्बास मला सगळं माहिती आहे उत्तर दे आता प्रिन्सिपल कडे तक्रार करड पुल्लिंग आहे गुरुजी नशीब नशीब वाचलास बसू नाही आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे गुरुजीच लिंग काय अरे उत्तर दे गुरुजी ना गुरुजी एवढे अवघड प्रश्न मला का विचारता उत्तर दे बर गुरुजी ना आता सर पुलिंग मॅडम स्त्रीलिंग आणि गुरुजी नस कली